माझं सोलापूर न्यूज चॅनल.
मैत्री आणि विश्वासातून चालवण्यासाठी घेतलेल्या ऑर्केस्ट्रा बार प्रकरणात मूळ हॉटेल मालकाने मित्राची 67,72,512 रुपयांची आर्थिक फसवणूक केली आणि पुन्हा धमकी दिल्याचा प्रकार उजेडात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित हॉटेल मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात मल्लीनाथ नागप्पा सुतार, वय 42, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या फसवणूक झालेल्या व्यक्तीच्या फिर्यादीनुसार आशुतोष बाबासाहेब कराळे, वय 32, राहणार देगाव, सोलापूर याच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फसवणूक, विश्वासघात केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. कराळे याच्या मालकीचे पुणे महामार्गावर बाळे येथे हॉटेल चॅम्पियन नावाचे ऑर्केस्ट्रा बार व परमिट बार आहे. सुतार आणि कराळे यांचे मैत्रीचे संबंध होते. कराळे याने हॉटेल चालवण्यास असमर्थता दर्शवून सुतार यांना हॉटेल चालवण्यासाठी गळ घातली. विश्वासामुळे होकार देत सुतार यांनी कराळे यांच्याशी दोन करार करून 30 लाखांची रक्कम अनामत म्हणून दिली. त्यानंतर हॉटेलचे नूतनीकरण व सुशोभीकरणासाठी 37,72,000 रुपये खर्च केले. मात्र पुढे काही दिवसातच हॉटेलचा परवाना रद्द झाल्याचे सुतार यांना समजले. त्यामुळे त्यांनी कराळे यास विचारणा केली असता त्याने हॉटेल परवाना रद्द झाल्याची बाब दडवून ठेवल्याचे दिसून आले. एवढेच नव्हे तर त्याने 5-6 गुंडांसह हॉटेलमध्ये घुसून सुतार यांना धमकावत हुसकावून लावले. त्यांनी दिलेले संपूर्ण 67,72,512 रुपये परत न करता उलट पुन्हा आलास तर पोलिसात खोटे गुन्हे दाखल करून आयुष्य बर्बाद करण्याची धमकी कराळे यांनी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.